मी 10 वर्षापासून यारा कॉम्प्लेक्स खत वापरलं, त्याच्यामुळे माझ्या जमिनीची सुपीकता वाढली. सुपीकतेचा परिणाम माझ्या उत्पन्नावरती झाला आणि माझं उत्पन्न वाढल्यामुळं माझी आर्थिक परिस्थिती वाढली आणि आर्थिक परिस्थिती वाढल्यामुळं मी काही जमिनी खरेदी केली. जमीन खरेदी केल्यामुळं माझ्या उत्पन्नात आणखीन वाढ झाली आणि त्याचा मला माझ्या आयुष्यात निश्चितच चांगला परिणाम पाहायला मिळाला. माझं नाव राजेंद्र सूर्यभान ससे, राहणार ससेवाडी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आमचे गाव हे एक डोंगर वस्तीत वसलेलं गाव आहे. आमचे पारंपरिक हा शेती हाच व्यवसाय आहे. शेती हा सीजनेबल व्यवसाय असल्यामुळे आमचं मुख्य पीक हे कांदा आहे. मी एक साधारण 10 वर्षापूर्वी यारा कंपनीशी जोडलो गेलो. यारा कंपनीचं यारा कॉम्प्लेक्स खत हे आम्हाला वापरायला मिळालं. त्याच्यानंतर जे जमिनीचा ऱ्हास झाला होता, जमिनीचा टणकपणा झाला होता, ह्या यारा कॉम्प्लेक्स खतामुळं आमची जमीन भुसभुशीत झाली, त्याची उत्पकता वाढली, त्याच्यामुळे आमच्या उत्पन्नात वाढ झाली, आमचा आर्थिक खर्च कमी झाला, त्याच्यामुळे आमची आर्थिक उन्नतीही त्या याच्यात प्रमाणात चांगल्या प्रमाणात आमची वाढली. त्याचा अतिशय फायदा आम्हाला झाला. इतर लोकांच्या तुलनेत आमचं उत्पन्न आजही जास्त आहे. त्यानंतर कांद्याचे साईज वाढण्यास मदत झाली. त्यानंतर कांद्याची चमक वाढली, जेणेकरून आम्हाला मार्केटला त्याचा योग्य भाव मिळतो. त्याचा एक फायदा आमच्या आर्थिक प्रगतीवरती झाला. त्याच्यामुळं यारा कॉम्प्लेक्स खत हे आम्ही आत्ता 10 वर्षाच्यापासून वापरतो. त्याचा आजही आम्हाला खूप मोठा फायदा होतो आणि मी आणखीही आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना कायम विनंती करतो की तुम्ही हे खत वापरा, तुम्ही यारा कंपनीच्या टचमध्ये या, तुम्ही याचा वापर करा, तुमचं निश्चितच उत्पन्नात वाढ होईल, जमिनीत सुधारणा होईल आणि तुमचेही आर्थिक स्रोत वाढतील, तुमची आर्थिक परिस्थिती आणखी उंचावेल असा मला विश्वास आहे.